चांगल्या सवयी. हे बघा, जीवनात डिसिप्लिन पाहिजे, शिस्त ही महत्त्वाची आहे. शिस्त नसेल तर सगळे कसे अगदी कसे मनाला येतील तसे वागतील, बरोबर आहे. मग जर शिस्त हवी असेल तर काही चांगल्या सवयी ठेवणं गरजेचं आहे. तर त्याच्यामध्ये पहिली चांगली सवय कोणती? तर रात्री सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री लवकर झोपायचं आहे. लवकर झोपला तरच तुम्ही सकाळी लवकर उठू शकता. आणि म्हणून लक्षात ठेवायचं, पहिली महत्त्वाची सवय रात्री झोपताना लवकर झोपायचं आहे आणि सकाळी लवकर उठायचं आहे. समजलं? लवकर जर तुम्ही उठला तर तुम्ही फ्रेश राहाल आणि जर तुम्ही अगदी झोपून राहाल तर तुम्हाला दिवसभर कंटाळा येईल, नुसती झोप येत राहील. आणि म्हणून रोज सकाळी लवकर उठायचं. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा शौचाला जायचं. शौच म्हणजे काय कोण सांगेल? शौच म्हणजे काय कोणाला माहिती आहे शब्द? शौचाला जायचं म्हणजे संडासला जायचं. कुठं जायचं? संडासला जायचं. शौचावरून आल्यानंतर किंवा बाहेरून खेळून आल्यानंतर किंवा जेवणाच्या अगोदर आणि पूर्वी साबणाने स्वच्छ हात धुवायचे. त्याच्यानंतर सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना असं दोन वेळा ब्रश म्हणजे आपले दात घासायचे. समजला? ब्रशनी स्वच्छ दात घासायचे. त्याच्यानंतर दररोज घासून पुसून आंघोळ करावी. नियमित केस विंचरावेत. विनाकारण झाडाची पाने किंवा फुले तोडू नये. झाडांना रोज पाणी घालावे, त्यांची निगा राखावी. दररोज मोकळ्या हवेत खेळावे. दररोज व्यायाम करावा. सकाळी एकदा आंघोळ झाली की चांगले धुतलेले स्वच्छ कपडे घालावे. केस वगैरे विंचरून झाले की पावडर गंध वगैरे लावावा आणि देवाला नमस्कार करावा. देवाला नमस्कार करून झाल्यानंतर आई वडिलांच्या पाया पडावे, म्हणजे आई वडिलांना सुद्धा नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर काहीतरी थोडं खायचं नाश्ता म्हणून, समजलं? काहीतरी म्हणजे काही असं वेगळं काय खायचं नाही, आपल्या घरात जे भाकरी वगैरे बनवले असते ते खायचं. उगाच ते आता तुम्ही नवीन काहीतरी फॅड आले, काय बोलतात रे ते, काय बनवतात बघा, 5 मिनिटात बनतं मॅगी. ही मॅगी अजिबात खायची नाही, समजलं? मॅगी वगैरे खायची नाही. भले ते कधीतरी ठीक आहे, अचानक बाबा आपल्याला टाईम नाही आईला बनवायला, जेवण बनवायला वेळ आहे, मग भूक लागली असेल तर कधीतरी ठीक आहे, पण रोज रोज जर तुम्ही मॅगीच खात असाल तर त्याचा परिणाम कुठेतरी तुमच्या आरोग्यावर होणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी भाकरी खाल्ल्यानंतर तुम्ही लगेच कुठे जाता? शाळेत जाता, बरोबर आहे? तर शाळेत जाताना जर रस्त्यावरून जात असाल तर रस्त्याच्या कडा जी असेल तिथून चालायचं, मध्ये चालायचं, रस्त्याच्या मधून चालायचं नाही, कारण रस्त्यावर काय जातात रे? गाड्या चालतात. त्याच्यामुळं जर मधून चालला तर का होईल? का होईल? ॲक्सिडेंट होऊ शकतो, समजलं? आणि मधून म्हणून काय करायचं? मधून चालायचं नाही. त्याच्यानंतर काही मुलांना घाणेरडी सवय असते, रस्त्यावर अचानक धावतात इकडून तिकडे, तर तसं धावायचं नाही. रस्त्यावर थुंकायचं नाही. खोकताना किंवा शिंकताना रुमाल तोंडासमोर धरायचा. कचरा कचरा पेटीतच टाकायचा. खूप जवळून टीव्ही तर बघायची नाही आहे, पण कधीतरी बघायची, पण जास्त वेळ टीव्ही बघायची नाही आणि जवळून तर टीव्ही अजिबात बघायची नाही. मोबाईलचा वापर लहान मुलांनी तुम्ही तर अजिबात करायचा नाही. मोबाईलचा जर वापर केला तर त्याचे बरेच वाईट परिणाम तुमच्यावर होत असतात आणि त्याच्यामुळं लहान मुलांनी विशेष करून मोबाईल वापरायचाच नाही आहे. मी तुम्हाला पुढच्या याच्यात सांगेल की मोबाईल वापरल्यामुळे काय काय कोणकोणत्या गोष्टी चुकीच्या गोष्टी होतात ते तुम्हाला मी पुढच्या ह्याच्यात सांगेल, समजलं? आता आपण चांगल्या सवयी जाणून घ्यायच्यात फक्त. त्यामुळं मोबाईलचा वापर करायचा नाही. थुंकताना वॉश बेसिंगमध्येच थुंकावे आणि थुंकल्यावर पाणी सोडायचं आहे, नाही तर थुंकाचं आणि जायचं बाजूला तर असं नाही, दुसऱ्या माणसाला घाण वाटते, आलं लक्षात? त्याच्यानंतर नखे नियमित कापावीत, दिलेला अभ्यास वेळेवर पूर्ण करावा, आईला घरकामात मदत करावी, जेवताना बोलू नये, घास चावून चावून खावा, स्वतःची कामे काही जी छोटी मोठी कामे असतील ती स्वतःच करायची, भरपूर पाणी प्यायचं, सगळ्या प्रकारच्या भाज्या किंवा इतर पदार्थ सर्व प्रकारच्या, नाही तर मला ही भाजी नको मला ती भाजी नको असं करायचं नाही. सर्व प्रकारचे जे सर्व भाज्यांमध्ये पौष्टिक घटक असतात ते आपल्याला मिळाले पाहिजेत. आता श्रावण महिना चालू आहे, बरोबर आहे? त्यामुळं सगळ्या प्रकारच्या भाज्या खायच्या.
भेंडी खायची, कारली खायची. नाही तर काही मुलं काय करतात, कारल्यांची चव कशी असते? कडू. मग मला कारली नको. अरे, ती कारली जरी कडू असली तरी त्याच्यामध्ये काहीतरी घटक आहेत ना, मग ते आपल्या पोटात जायला पाहिजे का नको?
पण खावं.
आ?
मेथी.
मेथी, बरोबर आहे. नैतिकसाठी जोरात टाळ्या वाजवा. मेथी, पालक. चला, ते आपण नंतर बघू बाकीचे, समजलं? पुढचं, मुक्या प्राण्यांना त्रास द्यायचा नाही. पाणी हे जीवन आहे आणि त्याच्यामुळं पाण्याचा वापर जपून करायचा. शाळेत नियमित जायचे, दांड्या मारायच्या नाहीत. खेळणी खेळून झाल्यानंतर जागेवर ठेवायची. दररोज सायंकाळी शुभंकरोती म्हणायचं. पालेभाज्या व फळे नियमित खावीत. भाऊ किंवा बहिणीसोबत प्रेमाने वागावे. दिलेला अभ्यास वेळेवर पूर्ण करावा. रात्री उशिरापर्यंत जागू नये, वेळेवर झोपावे. किमान 7 ते 8 तास झोप घ्यावी. आई वडिलांचा मान राखावा, त्यांना उलट बोलू नये. तुम्हाला शाळेत जाता शाळेतल्या गुरुजी किंवा बाई असतील त्यांचा सुद्धा आदर राखावा. त्यांना काही विचारायचं असेल तर पहिले त्यांची काय मागायची? परवानगी मागावी. समजलं? कुठं जरी तुम्हाला जायचं असेल, शाळेतून घरी जायचं असेल किंवा घरातून कुठं जरी बाहेर जायचं असेल मित्रासोबत खेळायला, तरी घरी आईवडिलांची आणि शाळेत असताना गुरुजींची किंवा बाईंची परवानगी घ्यायची आहे. समजलं? आणि कधीही खोटं बोलू नये, चोरी करायची नाही. तुम्हाला जर काय पाहिजे असेल तर ते मागून घ्यायचं. समजलं? चोरी नाही करायची, मागून घ्यायचं. आलं लक्षात? तर या काही चांगल्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही अंमलात आणायच्या आहेत. जर तुम्ही चांगल्या गोष्टी अंमलात आणलात तर शिस्त ही तुम्हाला नक्कीच लागेल. आलं लक्षात? आवडल्या तुम्हाला चांगल्या गोष्टी, चांगल्या सवयी? या सवयी स्वतःला लावून घ्यायच्या आहेत. समजलं? मग काय हर्ष, आता TV बघशील की नाही? मोबाईल? हर्ष हातात मोबाईल असतो म्हणून हर्षलाच विचारतंय. मोबाईल घेणार हातात? हा हर्ष, घेणार हातात? ओके, ठीक आहे.